या ठिकाणी विनंती करतो की आपण यांना सहकार्य करायचं आहे.
अरे जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा. जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, प्रकांड पंडित, विश्ववंदनीय विश्व
या लासूर परिसरातील सर्व भीमसैनिकांचं मनापासून आभार आहे की आपण सर्वांनी आज खरं तर अन्याय झालाय आपल्या परभणीच्या सर्व बहुजन समाजावरती. आपण बातम्या जर पाहिल्या या ठिकाणी आपल्याला जी मदत पाहिजे होती ती मदत मिळाली नाहीये. म्हणून आज बाबासाहेबांनी सांगितलं की आपण आंदोलन करणं हा आपला पूर्वीपासूनच आपल्याला ठरलेलं आहे की आंदोलनामध्ये प्रत्येक ठिकाणी आपण आंदोलन केलेलं आहे. चळवळीचे आंदोलन बाबासाहेब आंबेडकरांनी त्या काळातही केले होते, आताही आपल्याला आंदोलन करतायत, कारण राज्यघटना बाबासाहेबांनी आपल्याला जी संविधान दिली त्याची ताकद म्हणून आज या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, जिजाऊ की, या ठिकाणी माता रमाईचा. या ठिकाणी सर्व उपासकांना विनंती करतो, उपासक उपासिका आणि पूर्ण या पंचक्रोशीतील माझ्या माता भगिनी या ठिकाणी उपासित असून तुमचे धन्यवाद. तुम्ही ही चळवळ आज ह्या वयात घेतात म्हणून आम्हाला बाबासाहेबांचं खरं तर आपलं सळसळतं रक्त आहे, ते आपल्या आंदोलन आपल्या खानदानीचं आहे, म्हणून आपल्याला फाईट करावं लागेल. आणि पुन्हा एकदा आमच्याकडनं, आमच्या गावाच्या वतीने पुन्हा एकदा तुम्हाला सुसाऱ्या शुभेच्छा आम्ही देणार आहोत. आलेल्या सर्व उपासकांनी
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा.
ग्रामपंचायतचे सरपंच तथा आलेले आम्ही ग्रामपंचायत सदस्य जयदेव अण्णा जाधव यांना विनंती करतो की आपण हे सुद्धा इथे आले, त्यांचे बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करतो. मी विनंती करतो.